करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
अमर रहे, अमर रहे
साहेब अमर रहे.
pnpatil साहेब
अमर रहे.
नमस्कार जनते हो, आज मी पर्यावरण मित्र सुभाष गोपाळ पाटील, राहणार गिरोळे खालसा. मी राजीवजी सहकारी सूतगिरणीमध्ये साहेबांनी स्थापन केलेल्या गेले पंधरा वर्षे तिथे कार्यरत आहे. आपल्या देशातील अनेक सूतगिरण्या साहेब बंद पडलेल्या सूतगिरण्या, काही लोकांनी सूतगिरण्या विकल्या, काहींनी जमिनी विकल्या, तर साहेबांनी आमच्या गोरगरीब जनतेसाठी हजार ते बाराशे लोकांना रोजगार निर्माण करून दिला. तसेच के डी सी बँक असेल, गोकुळ दूध संघ असेल, अनेक संस्था मोठमोठ्या निर्माण केल्या. आणि साहेबांनी फक्त जनतेलाच न्याय दिला नाही, फक्त माणसांनाच नोकऱ्या दिल्या नाहीत, तर साहेब तुम्हाला माहिती असेल माझ्या सहकारी सूतगिरणीवरती साहेबांनी पक्ष्यांच्यासाठी घरटी बांधलेले आहेत. साहेबांनी अनेक ठिकाणी झाडं लावलेले असेल. साहेबांचं पर्यावरणावर असणारं प्रेम फक्त हा सुभाष पाटील एकटा जाणतोय, कारण ह्या सुभाष पाटला गेल्या पंधरा वर्षात दीड लाख झाडं लावलेले आहेत. दीड लाख झाडं, या प्रत्येक झाडांच्या पाठीमागे माझा साहेबांचा आशीर्वाद आहे. आज त्या झाडांना फळ लागलेले आहेत आणि साहेब आमच्यातून निघून गेले, तर निघून गेले असले तर त्यांची स्मृती आपण कायम जोपासूया. साहेब साहेबांच्या नावानं प्रत्येकानं या येणाऱ्या पावसाळ्यामध्ये किमान एक तरी झाड लावूया आणि झाडं जगूया, झाडं वाचवूया. आणि पर्यावरणामध्ये साहेब बरीच लोक म्हणतात, सुभाष तू अरे प्रत्येक वेळी नंदवाळमध्ये झाडं घेऊन उभा राहतोस, तू तिकडे विठ्ठलाच्या दर्शनाला जात नाही. मी म्हणतो साहेब मी विठ्ठलाच्या जवळच कायम आहे, माझ्या पेन साहेब ही विठ्ठल आहे आणि मला झाडामध्ये विठ्ठल दिसतात. या प्रत्येक झाडामध्ये पेन साहेब. मला जनतेला आव्हान करायचं आहे, येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक झाडाच्या पानापानामध्ये, प्रत्येक पाण्याच्या थेंबा थेंबामध्ये पेन साहेब दिसतील. पेन साहेबांची आठवण कायम ठेव ठेवायची असेल तर पेन साहेबांच्या विचाराचा वारसा, पेन साहेबांनी जे आर्थिक, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, या सर्व विकास केला, त्या विकासाच्या माध्यमातून त्याने पर्यावरणाला पण हातभार लावलेला आहे. यांच्या पर्यावरणाचा विचार विचार आपण जोपासूया आणि प्रत्येकाने किमान एक तरी झाड लावूया साहेबांच्या स्मृतीनिमित्त आणि पर्यावरणाला हातभार लावा, ही माझी नम्र विनंती. आपण मला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. माननीय pnpatil साहेब pnpatil साहेब झाडे लावूया, झाडे लावूया.
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर झाडे जगूया. झाडे जगूया.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.